मध्ये येत्या जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणूक आहेत ओबीसीच्या प्रश्नावरती ओबीसीच्या आरक्षणाच्या प्रश्नावरती ते लांबण्याच्या कसं पाहता याच्याकडे काय नाही हे बघा न्यायालय जो निर्णय देईल तो तो आपल्या सगळ्यांना मान्य करावाच लागेल पण आता कदाचित असं असू शकतं की ग्रामीण भागातला जो कौल आहे तो भाजपच्या विरोधात असू शकतो हो। कारण सोयाबीनला भाव नाही कापसाला भाव नाही शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत बिकट आहे कर्जमुक्ती करायला सरकारने वेळ घेतलेला आहे आणि अशा अवस्थेमध्ये ग्रामीण भागात सत्ताधाऱ्यांबद्दल प्रचंड रोष सरकारच्या मन सरकारबद्दल मनामध्ये आहे विशेषतः भारतीय जनता पार्टी आणि सत्तेतल्या लोकांबद्दल आहे त्यामुळं आपलं खालचं चा वातावरण चांगलं होईपर्यंत निवडणुकाच घ्यायच्या नाही अशी कदाचित छुपी भूमिका सत्ताधारी पक्षांची विशेषतः भाजपची असू शकते त्यामुळं कदाचित न्यायालयाचा आधार घेऊन या निवडणुका लांबणीवर टाकायच्या असा प्रयत्न सरकारचा असू शकतो असं कार्यकर्ता म्हणून माझं मत आहे आणि जेव्हा वातावरण चांगलं होईल ग्रामीण भागात किंवा जिल्हा परिषदच्या निवडणुका लढू कारण न्यायालयामध्ये सुद्धा सरकारचा हस्तक्षेप मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे त्यामुळं कदाचित या निवडणुका पुढे ढकलल्या जाऊ शकतात